राज्यात अनेक भागात तापमानानं 40शी पार केली आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात तापमान 43 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त झालंय. त्याचवेळी राज्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू झालाय. कोकणात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्गमधील वादळी वाऱ्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. यात प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळे झाडं उन्मळून पडल्याचं दिसतंय. वादळामुळे धुळींचे लोट पसरले असून समोरचे काही दिसत नाहीये. त्याचवेळी मुसळधार पाऊस सुरू झालाय. सिंधुदुर्गमध्ये बुधवारी सायंकाळी काही भागात जोरदार वाऱ्यासह पाऊस कोसळला. ओरोस, सावंतवाडी, कुडाळ आणि वेंगुर्ले भागात या वादळी पावसानं थैमान घातलंय. ओरोस इथं चक्रीवादळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. या वादळाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला असून यात जोरदार पावसासह वादळ दिसून येत आहे. या वादळात एक पानटपरी पालापाचोळ्याप्रमाणे उडून गेली आहे, तर काही भागात विजेचे खांब उन्मळून पडलेत, तर रस्त्यावर झाडं उन्मळून पडली आहेत. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.